जय महाराष्ट्र. आज आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. काल राजसाहेबांची सभा झाली, एक नंबर सभा होती. कालची सभा एक नंबर होती. राजसाहेबांची सभा पाहिली असून तुम्ही, एकदम सुरळीत आणि मराठी माणसाला, मराठी माणसासाठी सभा होती. सर्व मुद्दे मराठीसाठी मांडल्यात, कारण हे मराठीसाठी जे आंदोलन होतं, ही आंदोलन एकदम महत्त्वाचं होतं. सगळ्या मुंबईमध्ये परप्रांतीय घुसवले जातात, हळूहळू मतदारसंघ तयार केले जातात. राजसाहेब म्हणले हळूहळू मतदारसंघ तयार केले जातात, हळूहळू मुंबई पोखरली जाते, महाराष्ट्रातून मुंबई वेगळी केली जाते. लक्षात ठेवा मराठी माणसांनो, जागे व्हा. राजसाहेबांचं एकदम कालची सभा एकदम भारी होती आणि राजसाहेबांची सभा मी काल तंतोतंत ऐकली. राजसाहेबांची सभा म्हणजे कालची सभा एक नंबर झाली, एक नंबर झाली कालची सभा आणि सगळ्यांना आवडेल अशी झाली. आणि असलेच परप्रांतीय येऊन घुसवले जात आहेत, मतदारसंघ तयार केले जात आहेत, आमदार निवडून आणायचे आहेत. जसे आमदार त्यांचे निवडून येतील, नगरसेवक निवडून येतील, खासदार निवडून येतील ना मुंबईमधून, तशी मुंबई महाराष्ट्रातून वेगळी केली जाईल आणि मग महाराष्ट्राकडे लक्ष दिलं जाईल. पूर्ण परप्रांतीय घुसवले जातील महाराष्ट्रात, पूर्ण परप्रांतीय. याकडे लक्ष द्या मराठी माणसांनी, यात लक्ष द्या, याकडे महत्त्वाच्या लक्ष द्या तुम्ही. महाराष्ट्राच्या हातून मुंबई गेली नाही पाहिजे, महाराष्ट्राच्या हातून मुंबई गेली नाही पाहिजे. राज ठाकरे पहिल्यापासून 2008 सालापासून 9 सालापासून सांगतायत की मराठी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाते, वेगळी केली जाते मुंबई महाराष्ट्रापासून. आणि तुम्ही पाहतच असाल काय काय देवेंद्र फडणवीस तर म्हणतायत की ते त्रिभाषा सूत्र लागूच करणार. कशी करताय हे मनसैनिक पाहणारच. राजसाहेबांच्या आदेशापुढं, राजसाहेब जसं आदेश देशील तसं मनसैनिकांनी वागलं पाहिजे. आणि राजसाहेब सांगतायत सर्वांनी मराठीत बोला, सर्वांनी मराठीत बोला, जितकं मराठीत बोलताय ना तितकं बोला प्रमाणाबाहेर. आता सभा झाली लगेच आपल्या राजसाहेबांवर टीका केली जाते, बाहेर राज्यातून टीका केली जाते, महाराष्ट्रातून टीका केली जाते, पण तरी आपण शांत बसायचे, शांत बसून कार्यक्रम करायचा आहे आपल्याला. कारण महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी झाली नाही पाहिजे. महाराष्ट्रात मराठी माणूस, मराठी माणसाची किंमत कमी होत चालली, मराठी माणसाची किंमत कमी होत चालली. मराठी माणसाने व्यवसायात उतरलं पाहिजे, मोठमोठ्या व्यवसायात उतरलं पाहिजे, मोठमोठ्या हे मराठी माणूस नोकरीत मोठ्या मोठ्या उतरलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या नोकऱ्या मराठी मुलांना मिळाल्या पाहिजे. पहिली गोष्ट, महाराष्ट्रातल्या नोकऱ्या मराठी मुलांना मिळाल्या पाहिजे. आणि भाजपवाले हे आता सत्तेत जे बसलेत ना, ती फक्त आपल्या परप्रांतीयांना बाहेरून येतात, नोकरी इथं महाराष्ट्रात देतात. कारण त्यांना मतदारसंघ सगळे त्यांचे बाह्य लोकांचे करायचे आहेत, परप्रांतीय लोकांचे करायचे आहेत, कारण त्यांची सत्ता कायम राहिली पाहिजे. आणि हे मराठी माणसांनी ओळखून राहिलं पाहिजे. यासाठी बीजेपीला सत्तेत येणं नाही, राजसाहेबांना सत्तेत येणं गरजेचं आहे. हिंदुत्वासाठी जर हिंदू, आम्ही हिंदू आहोत ना, हिंदू म्हणून राहिलो पाहिजे. आणि राजसाहेबांचं हिंदुत्व एक नंबर हिंदुत्व आहे. भाजपचं हिंदुत्व निव्वळ मतासाठी आणि मताच्या लाचारीसाठी हिंदुत्व आहे. तुम्हाला तर माहीत असेल भाजपचं हिंदुत्व कसं आहे. भाजपचं हिंदुत्व फक्त मताच्या लाचारीसाठी, आणि हे मराठी माणसांनी ओळखलं पाहिजे. आणि राजसाहेबांचं हिंदुत्व म्हणजे एक नंबर हिंदुत्व आहे.
जशास तसे उत्तर देतात. आणि राजसाहेब जितके हिंदुत्ववादी आहेत ना, तितके मराठीवादी आहेत. मराठीवादी तर तुम्ही पाहतच असाल ही. आणि जसा हिंदू राजसाहेबांचं वाक्य, जर कोणी माझ्या धर्मात वाकड्या नजरेने पाहिलं तर मी हिंदू म्हणून अंगावर जाईल आणि जर कोणी माझ्या मराठीकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर मी मराठी म्हणून अंगावर जाईल. हे राजसाहेबांचं वाक्य, हे राजसाहेबांचं वाक्य तुम्ही नीट ऐका आणि राजसाहेबांच्या मागे उभे राहा, खंबीरपणाने उभे राहा. आता निवडणूक येताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या युती हो नाही नाही हो, राजसाहेबांच्या मागे खंबीरपणाने उभे राहायचे. तशी तर उद्धव साहेबांची आणि राजसाहेबांची युती होऊ शकते, अंदाज आहे, पण तरी नाही झाली तरी आपण राजसाहेबांच्या पाठीशी खंबीर उभे राहायचे आणि झाली तर राजसाहेबांच्या पाठीशी खंबीर उभे राहायचे. कारण राजसाहेबांना आपल्याला एकदा तरी सत्तेत आणायचे, एकदा तरी सत्तेत आणायचे. राजसाहेबांना एकदा आजमावून बघा आणि जर आजमावून पाहिलं तरच आपल्याला राजसाहेब काय ते कळतील. महाराष्ट्राला राजसाहेब अजून कळले नाही, ही महाराष्ट्राची दुर्दैवी गोष्ट आहे. जर बाहेर देशात असते तर राजसाहेब नक्की मुख्यमंत्री झाले असते, पण महाराष्ट्राला अजून राजसाहेब कळले नाही. महाराष्ट्राला राजसाहेब कळण्याची गरज आहे, कारण ह्या BJPवाल्यांनी, या काँग्रेसवाल्यांनी, या बाकीच्या सर्व पक्षांनी राजसाहेबांना वर येऊन दिलेलं नाही. राजसाहेबांवर टीका करतात. राजसाहेबां इतकं नेतृत्व कडक कोणतंच नेतृत्व नाही. तुम्ही राजसाहेबांना एकदा एकदा संधी द्या. एकदा राजसाहेबांना संधी दिली तर महाराष्ट्र महाराष्ट्र एक नंबरला जाईल. महाराष्ट्र एक नंबरला जाईल. आत्ता पण एक नंबरला येईल, कायम एक नंबरला राहणार. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सगळ्यात एक नंबरला राहणार. राष्ट्र ही महत्त्वाची गोष्ट आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे, एकदम महत्त्वाची गोष्ट आहे. राजसाहेबांना सत्तेत आणणं हे गरजेचं आहे आणि मराठी माणसाने यात उतरलं पाहिजे. मराठी माणसाने आता खंबीरपणाने उभे राहिले पाहिजे. जशी आत्ता उभे राहिल्या ती सभा, राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आली ती सभा आणि कालची सभा, यात तुम्ही जसे उभे राहिले तसे राजसाहेबांच्या पाठीशी कायम उभे राहा, कायम उभे राहा. जर राजसाहेबांनी महाराष्ट्र नाही सुधारवला तर तिथून पुढे राजसाहेबां महाराष्ट्र सुतासारखा सरळ करतील. राजसाहेब म्हणतात महाराष्ट्र माझ्या हातात द्या, एकदा सुतासारखा सरळ करणार. राजसाहेबांचं हे वाक्य आहे. तुम्ही राजसाहेबांची सभा ऐका, राजसाहेबांची ऐका, बारीक नजरेने ऐका. ऐकायचं म्हणून ऐकू नका, बारीक विचार करून अभ्यासपूर्वक ऐका. राजसाहेब कायम अभ्यासपूर्वकच बोलतात, अभ्यासपूर्वकच बोलतात. राजसाहेबांचं हे राजसाहेबांची सभा एक पण अशी नाही की नाही. राजसाहेब अभ्यासपूर्वकच बोलतात आणि प्रत्येक गोष्टी अभ्यासपूर्वक असतात. राजसाहेबांच्या प्रत्येक गोष्टी अभ्यासपूर्वक असतात. त्यांचा आराखडा पाहिला असेल तुम्ही, आराखडा पाहिला असेल. राजसाहेबांनी जे स्वप्न पाहिले नाही एकदा ते पहा, काय काय महाराष्ट्रासाठी लिहून ठेवलेलं आहे राजसाहेबांनी. आणि राजसाहेब शिवरायांचे गडकिल्ले सर्व राजसाहेबांनी त्याच्यात लिहिलेलं आहे. कसे सुरळीत हे झाले पाहिजे, कसे पर्यटन स्थळ सगळे लिहिलेलं आहे. आराखडा नक्की पहा तुम्ही राजसाहेबांचा. MNS अधिकृत या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्की मिळून जाईल. यूट्यूबला सर्च करा, राजसाहेबांनी आराखडा तयार केलेला आहे. यूट्यूबला नक्की सर्च करून पहा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.